नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार कापसाचे भाव बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा अकोला जात एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार दोनशे पंधरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाज जिल्हा अमरावती आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. जिल्हा बुलढाणा जात लोकल आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. जिल्हा चंद्रपूर जात लोकल आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. जिल्हा नागपूर जात लोकल आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. जिल्हा परभणी जात लोकल आवक आलेली अठ्ठावीसशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. जिल्हा वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली नऊ हजार एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदुसष्ट रुपये. जिल्हा यवतमाळ जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.